Ganpati Bappa Morya, ओम गणपते नमः. बघा, शनिवारी सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांची स्थापना झालेली होती. ज्या पद्धतीने ज्या मनोभावे आपण गणपती बाप्पांची अगदी विधिवत पद्धतीने स्थापना करतो त्याच विधिवत पद्धतीने आपल्याला उत्तर पूजासुद्धा करायची आहे. म्हणजे आपण जे बाप्पांची स्थापना किंवा सेवा करतो तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला भेटतं. आता प्रत्येकाच्या घरी बघा, कुणाच्या घरी दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात किंवा काही जण अनंत चतुर्थी दिवशी सुद्धा बाप्पांचं विसर्जन करतात. पण काहींच्या घरी गौरी असतात, त्या बऱ्याच ठिकाणी गौरी ज्या दिवशी जातात त्या दिवशी विसर्जन केलं जातं. मग त्या दिवशी पाच दिवस होतात, कधी सहा दिवस सुद्धा होतात. आता तुमच्या घरी जी पद्धत आहे त्या दिवशी तुम्ही बाप्पांचं विसर्जन करू शकता. तर अगदी साधी सोपी विधिवत उत्तरपूजा आपण पाहणार आहोत. कोणताही मंत्र जप न करता अगदी कोणालाही सहज जमेल अशी पूजा पाहणार आहोत. तर बघा, Ganpati Bappa किंवा कोणत्याही देवाला आपली भक्ती हवी असते ना की तुम्ही किती थाटमाट करता यापेक्षा तुमचा भाव महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही अगदी मनोभावे ही साधी सरळ उत्तर पूजा घरी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणतीही पूजा करताना सुरुवातीला आपण दिवा लावतो, तर गणपती बाप्पाजवळ जे आपण दिवे समई ठेवले असतील ते सुरुवातीला लावून घ्यायचे आहेत. आणि ज्या दिवशी आपण विसर्जन करणार आहे त्या दिवशी बघा, सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करून आपली नेहमीची देवपूजा आणि त्याचबरोबर बाप्पांची पूजासुद्धा करून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर दुपारी वगैरे बाप्पांचं विसर्जन केलं जात नाही, शक्यतो तीन किंवा चार नंतरच बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर त्या पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि पूजा चालू झाल्यानंतर आपल्याला दिवा लावल्यानंतर स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. मग दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता दो हे सगळं वाहून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता स्वतःच्या शरीरशुद्धीसाठी आणि आत्मशुद्धीसाठी पाण्याचं आचमन करायचं आहे. तर एखाद्या पेल्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि ते पाणी तुम्हाला उजव्या हाता डाव्या हाताने उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि आपल्याला म्हणायचं आहे ओम केशवायन महा, ओम माधवायन महा, ओम नारायण महा आणि चौथ्या वेळी ओम गोविंदायन महा म्हणत हे जे पाणी आहे ते ताटामध्ये सोडायचं आहे. आणि बघा, आपण Ganpati Bappa बसवताना एक संकल्प केला जातो, तर तो संकल्प सोडण्यासाठी हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि फूल घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही जो संकल्प केलेला होता तो संकल्प इथं आपल्याला सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने हातामध्ये हे हळदी कुंकू, अक्षता आणि फूल घेऊन हे यामध्ये टाकायचं आहे आणि वरून थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने जो आपण संकल्प केलेला होता तो आपल्याला इथं सोडायचा आहे आणि तो संकल्प पूर्ण होणार अशी म्हणजे हो हो अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर आता बघा, गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करायची आहे. तर यासाठी आपल्याला पंचामृत एक लागणार आहे आणि पाणी सर्वात अगोदर आपल्याला असं फुलाने पाणी सगळीकडे शिंपडून घ्यायचं आहे. आणि पाणी शिंपडताना तुम्हाला जे काही साधे मंत्र येत असतील तर ते म्हणा किंवा ओम गणपतायन महा हा साधा मंत्र म्हणा, तुम्हाला जास्त अवघडमध्ये जाण्याची सुद्धा गरज नाही. नंतर पंचामृत असं घ्यायचं आहे आणि ते सुद्धा असं सगळीकडे आपल्याला शिंपडायचं आहे आणि नंतर स्वच्छ पाणी परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने शिंपडून घ्यायचं आहे. तर आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बाप्पांना हळदी कुंकू चंदन अगोदर लावून घ्यायचं आहे, नंतर हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आहे आणि फूल व्हायचं आहे. आता गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळं जास्वंदीचं फूल मिळालं तर ते नक्की वाहा आणि नमस्कार करायचा आहे बाप्पाला. आणि नंतर अक्षता आहेत त्या आपल्याला व्हायच्या आहेत. तर बाप्पांच्या डोक्यावरती आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत आणि बाप्पांना सांगायचं आहे की जी आप आपण जी स्थापना केलेली होती आणि आता जी उत्तरपूजा करतोय ते अगदी जसं जमेल तसं करत आहे, तर ही तुम्ही पूर्ण मानून घ्या असा बा म्हणत बाप्पांना आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. तर आता नंतर तुम्ही जे काही विसर्जना दिवशी मोग मोदक बनवत असाल किंवा गोड शिरा जे काही तुम्ही तुम्हाला जमेल ते तुम्ही बनवू शकता, पण बाप्पांना आवडतात ते म्हणजे मोदक, तर ते आपल्याला बाप्पांना अशा पद्धतीने मोदकांचा प्रसाद दाखवायचा आहे. आणि असा पाण्याचा चौकोन काढून त्या ठिकाणी आपल्याला हे प्रसादासाठीचे जे मोदक आहेत ते बाप्पांजवळ ठेवायचे आहेत आणि नंतर आरतीसाठी किंवा विसर्जनासाठी जिथं तुम्ही जात असाल तिथं ते सगळ्यांना वाटायचे आहेत किंवा घरात जे मंडळी असतात त्यांना द्यायचे आहेत. नंतर तुम्ही आर गणपती बाप्पांची जी नेहमी आपण आरती करतो ते करायचे आहे आणि स्वतःभोवती फिरून एक नमस्कार करायचा आहे. तर ग आरती झाल्यानंतर घरातल्या सगळ्यांनीच गणपती बाप्पाजवळ नतमस्तक व्हायचं आहे आणि मौनभावी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आरती अगरबत्ती म्हणजे जे पूजा आपण करत असतो ती करून घ्यायची आहे आणि ती झाल्यानंतर परत आपल्याला हे गणपती बाप्पासाठी बघा जे आपण आता गणपती बाप्पा बसवल्यापासून जे फुलं किंवा जे विड्याची पानं असतील किंवा कलश असतो तर त्या पानांचं फुलांचं आपण गणपती बाप्पाबरोबर विसर्जन केलं जातं. तर हे पाण्यात न सोडता जर तुम्ही झाडांमध्ये टाकलं तर काय होतं की झाडांना याचं खत होतं आणि पाणी दूषित करण्यापेक्षा तुम्ही ही फुलं आहेत किंवा हराळी आगाडा आपण जे आठ दिवस म्हणजे ज्या जोपर्यंत बाप्पा आहेत तोपर्यंत आपण ते एका ठिकाणी साठवून ठेवायचे आहे आणि विसर्जना दिवशी मग ते झाडांमध्ये तुम्ही टाकू शकता, म्हणजे झाडांना सुद्धा खत होतं आणि फुलांचं ह्या निर्माल्य सुद्धा राखलं जातं. आता ही जे आपण पूजा केलेली असते तर आता विड्याची पानं वगैरे सुकलेली असतात आणि जी फुलं आहेत ती सगळे आपल्याला अशी गोळा करून आपण जोपर्यंत हा हा बाप्पांची आरती करत असतो तोपर्यंत हराळी आगाडा असतो तो रोजच्या रोज बदलत असतो, तर तो फुलं आहेत जी काय बदललेली ती सगळी एका ह्याच्यात साठवून घ्यायची, गोळा करून ठेवायची आणि नंतर ती तुम्ही झाडांमध्ये टाकू शकता.
आणि बाप्पांजवळ आता जे काही ठेवलेलं आहे आपण विडा, हे वि विड्याची पानं आपण या फुलांबरोबर टाकू शकतो आणि विड्याचं सामान आहे ते तुम्ही परत यूज करू शकता. आणि जे काय आता राहिलेलं तांदूळ वगैरे आहेत ते आपल्याला प्लेटमध्ये जमा करायचे आहेत. आणि बाप्पांची स्थापना करताना जर तुम्ही सुपारीची पूजा केली असेल तर ती पाने बाप्पांबरोबर विसर्जन करा, नाहीतर घरातला जर गणपतीची स्थापना केली असेल तर तो Ganpati Bappa आपण मंदिरात ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीने बाप्पांना थोडंसं हलवायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. तर आता हे जे तांदूळ वगैरे आहेत किंवा कलशातला नारळ आहे तो आप तुम्ही बाप्पांचं विसर्जन करताना तिथं फोडून सगळ्यांना प्रसाद देऊ शकता. आणि जी पानं वगैरे आहेत ती तुम्ही ह्या एका कॅरीबॅगमध्ये सगळी म्हणजे एका भांड्यात जमा करा आणि ते नंतर झाडांना घाला. सगळे फुलं वगैरे यातलं असंच कुठे पण न टाकता त्याचा व्यवस्थित वापर म्हणजे योग्य पद्धतीने आपल्याला केलं पाहिजे. आणि तांदूळ आहेत ते तुम्ही छतावरती टाका, म्हणजे पक्ष्यांना पक्षी ते तांदूळ आहेत ते आपोआप खाल्ले जातात, म्हणजे हे ह्या तांदळाचा सुद्धा चांगला उपयोग होतो. आणि जे आपण कलश ठेवलेला होता ना त्या कलशातलं पाणी मात्र सगळीकडे असं टाकून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची जिथं स्थापना केली होती तिथं सुद्धा टाकायचं आहे आणि पूर्ण घरामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. बाथरूम टॉयलेट सोडून बाकी सगळीकडे तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाजवळ जी फळं वगैरे ठेवलेले आहेत ते तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटू शकता, घरामध्ये खाऊ शकता. आणि बाप्पांची मूर्ती विसर्जनाच्या नेण्या नेण्यापूर्वी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे जो की संस्कृतमध्ये आहे. यांतु देवगणा सर्वे पूजामदाय पार्थिवीम इष्ट काम प्रसिद्धी अर्थ पुनर्गमनायच. तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि सांगायचा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जिथे ब्रह्म विष्णू इत्यादी देवांचा वास आहे त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबावर असू द्या, असं म्हणून सगळ्या घरातल्या लोकांनी आपल्याला बाप्पांसमोर आपण नतमस्तक व्हायचं आहे आणि मगच बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी न्यायची आहे. आणि बाप्पांची मूर्ती विसर्जनाला नेल्यानंतर हे जो पाट वगैरे गणपतीची जी आपण सजावट केलेली असते ती लगेच काढायची नाही, तर त्या दिवशी आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे सगळं काढायचं आहे. आणि बाप्पांची मूर्ती जे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही घरामध्ये याचं विसर्जन करू शकता. आणि जिथे तुम्ही विसर्जन कराल तिथली माती थोडीशी आणायची आहे आणि ती आपल्या घराभोवताली टाकायची आहे. तर असं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बाप्पांचं विसर्जन करू शकता. आणि ज्या ठिकाणी विसर्जन आपण करणार आहे त्या ठिकाणी परत एकदा आपल्याला आरती करायची आहे आणि तिथं जमलेल्या लोकांसाठी प्रसाद मोदकाचा किंवा शिरा, गोड शिरा जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही करू शकता. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बाप्पांचं विधिवत पद्धतीने उत्तरपूजा करू शकता, जे की कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि बाप्पांना सांगायचं आहे की आता जर आमच्याकडून जा जर चुकून काही चूक भूल झाली असेल तर माफी असावी आणि आमची जी म साधी सोपी सरळ पूजा केलेली होती ती तुम्ही गोड मानून घ्यावी असं आपल्याला परत एकदा बाप्पांना सांगायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा थोडासा जरी महत्त्वाचा वाटला तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला पण विसरू नका. Ganpati Bappa मोरया.